संयम पाळा, संयम पाळा. ज्ञान आहे शक्ती, एड्स पासून मुक्ती. ज्ञान आहे शक्ती, एड्स पासून मुक्ती. संयम पाळा, एड्स टाळा. ज्ञान आहे शक्ती, एड्स पासून मुक्ती. संयम पाळा.
जागतिक एड्स दिनाच्या निमित्तानं पुण्यातल्या औंध छावणीमधील आरोग्य आणि कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र यांच्या वतीनं भव्य अशा जनजागृती रॅलीचं आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाचं मार्गदर्शन संस्थेचे प्राचार्य डॉक्टर सुहास कोरे यांनी केलं. या कार्यक्रमात संस्थेचे सगळे अधिकारी, कर्मचारी तसंच प्रशिक्षणार्थी यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. यावेळी जिल्हा विस्तार आणि माध्यमाधिकारी बापूराव गर्जे यांनी REPORTER TODAY NEWSशी बोलताना सांगितलं.
आज जागतिक एड्स दिन या दिनानिमित्त आमचे आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र औंध पुणे यांच्या माध्यमातून कार्यक्षेत्रामध्ये आमच्या प्रशिक्षणार्थीच्या माध्यमातून आणि कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून माननीय प्राचार्य, संस्थेचे प्राचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचबरोबर अधिकारी व कर्मचारी सर्वांच्या सहयोगाने आणि सहभागाने आम्ही रॅली काढत आहोत. आणि या रॅलीच्या माध्यमातून समाजामध्ये जनजागृती व्हावी एड्स या आजारानिमित्त, त्याचबरोबर गुप्तरोगाबद्दलही काही माहिती मिळावी आणि समाज या माध्यमातून जागृत व्हावा, यामध्ये लोकांमध्ये एड्सची जनजागृती होऊन एड्स प्रतिबंध केला जावा, त्याचबरोबर एड्सच्या रुग्णांमध्ये जनजागृती होऊन नियंत्रण ठेवलं जावं आणि समाजामध्येही एड्सच्या लागण होऊ नये म्हणून प्रत्येकाने काळजी घेतली जावी यासाठी हा प्रयास आहे. आणि त्याचबरोबर आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र अतिशय मोठ्या ताकदीने वेगवेगळे आरोग्य दिन साजरे करते. त्याचबरोबर नुसते दिन साजरे करत नसून तर लोकांमध्ये हा सर्व मॅसेज प्रत्येक दिनाचा, प्रत्येक आजाराचा प्रतिबंधात्मक कार्यवाही व्हावी म्हणून चांगल्या पद्धतीनं मोठ्या ताकदीने कार्यप्रणाली वर्षभर आम्ही राबवत असतो. त्याच निमित्ताने आजही या रॅलीच्या माध्यमातून आणि या सर्व आरोग्य कर्मचाऱ्यांच्या प्रशिक्षणार्थीच्या माध्यमातून समाजामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची जनजागृती करून एड्सवर प्रतिबंध आणि नियंत्रण करण्यासाठी हा प्रयास केला जात आहे. यासाठी आम्हाला वरच्या स्तरावरून सार्वजनिक आरोग्य विभाग, त्याचबरोबर संचालक सर असतील किंवा त्यांची सर्व कार्यप्रणाली अतिशय मोठ्या ताकदीने मार्गदर्शन करत आहेत. आणि त्याचबरोबर आमच्या आरोग्य व कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्राचे सन्माननीय प्राचार्य सुहास कोरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा आम्ही कार्यक्रम राबवत आहोत. आणि आज अतिशय चांगल्या पद्धतीने मोठ्या ताकदीने आम्ही हा कार्यप्रणालीचा प्रवास करत आहोत आणि लोकांमध्ये या मोहिमेअंतर्गत आणि या दिनाअंतर्गत या रॅलीतून आम्ही चांगल्या पद्धतीचा संदेश देऊन एड्सवर नियंत्रण करण्यासाठी प्रयास करत आहोत. धन्यवाद.